जाणार नाही विमा मिळणार नाही शेतकऱ्यांना ही गोष्ट खरी आहे परंतु पेरणीच्या नंतर काही पिकाचं जे नुकसान होतं ते नुकसान पीक कापणीच्या वेळेस ग्राय धरावंच लागेल तुम्हाला समजा पीकच वाहून गेलं आणि पीक त्याने पेरणी केलेली आहे असं लक्षात आलं तर त्याला ती नुकसान भरपाई तेवढी शंभर टक्क्याने मिळणारच ना म्हणजे पीक कापणी प्रयोगावर आधारित जे प्र, ठेवलेले आपण प्रयोग ते शंभर टक्के फायद्याचे आहेत शेतकऱ्याचे पण तत्राप तरी सुद्धा त्या संघटनांच्या प्रतिनिधीला आणि विरोधी पक्षाच्या नेत्यांना काही आपल्याला बैठक घेऊन काही सूचना करायच्या असतील तर निश्चितपणे केल्या जातील काय अडचण नाही बंडी पाटील या नव्या धोरणामध्ये पाच वर्षात पंचवीस हजार कोटी रुपयेची तरतूद केली असं आम्हाला वाचण्यात आलं पंचवीस हजार कोटी रुपये जर आम्ही <coughs> शेतकऱ्यांच्यासाठी या पीक विम्यासाठी विमा कंपन्यांना देणार असेल आज कृषी दिन आहे सुदैवानं आणि हे जर आम्ही पंचवीस हजार कोटी देणार असेल तर विमा मिळवण्यामध्ये काही टाईम लिमिट आपण घातला आहे का किंवा त्याचा विमाचा परतावा किमान पंचवीस दिवसात पन्नास दिवसात त्या विमा कंपनीने द्यावा मी जे आर वाचलेलं नाही म्हणून मी दहा नवीच्या जे आर निघाला आहे का आपला तर जे आर निघाला नसेल तर मी वाचलेलं नाही परंतु जे आर निघाला नसेल तर त्यामध्ये अशा पद्धतीची तरतूद आहे का की पन्नास दिवसात शंभर दिवसात त्याचा मोबदला या ठिकाणी शेतकऱ्याला मिळावा दुसरं आपलं एक मधी स्टेटमेंट होतं की एक रुपये एक, एक रुपयाच्या विम्यामध्ये प्रचंड भ्रष्टाचार झाला आपण मगाशी आता जाहीर केले की विमा कंपन्याला ब्लॅकलिस्ट करणार ते स्पेसिफिक माझा प्रश्न आहे किती दिवसात तुम्ही ब्लॅकलिस्ट करणार आणि एक रुपये विमा योजना जी होती त्यामध्ये भ्रष्टाचार झाला जर कृषी मंत्री म्हणून आपण जर जाहीर करत तर त्याच्यावर कारवाई होणार का अध्यक्ष बोध आहे सभापती बोध आहे सन्मान्य सदस्य सदस्य पाटील साहेब यांनी जे विचारलं आहे ती गोष्ट खरी आहे परंतु यामध्ये भांडवली गुंतवणूक आणि विमा या दोन गोष्टी वेगळ्या आहेत त्या एकत्र करता येणार नाही भांडवली गुंतवणूक ही शेतीमध्ये भांडवली गुंतवणूक का करावी करायची वेळ आली तर विमा कंपनीमध्ये आपण जे पाच सहा कोटी रुपये भरत होतो ते आता विमा कंपनीला सातशे साडेसातशे कोटी रुपयावर पैसे भरण्याची वेळ आली म्हणजे याचा अर्थ सरकारचे पाच हजार कोटी रुपये वाचलेत ते पाच साडेपाच हजार कोटी रुपये वाचलेत ते पैसे आम्ही भांडवली गुंतवणुकीमध्ये खर्च करणार आहोत शेतकऱ्यांच्या व त्याला क्रॉप कव्हर आहे त्याला मल्चिंग पेपर ड्रीप आहे त्याला ड्रिप आहे त्याला गोडाऊन्स आहेत म्हणजे शेतकऱ्यांना भांडवली गुंतवणुकीसाठी जे पैसे लागतात ते पैसे याच्यासाठी आपण पाच हजार कोटी रुपये दर वर्षाला खर्च करणार आहोत असे मिळून पाच वर्षामध्ये पंचवीस हजार कोटी रुपयाची गुंतवणूक आपण शेतीमध्ये करणार आहोत त्यामुळे त्याचा आणि विमा कंपनीचा काही संबंध आहे परंतु विमा कंपनीच्या बाबतीमध्ये जर कोणी तक्रार केली असेल आणि तो जर दोषी सापडला तर त्याच्यावर महिनाभराच्या त्या कारवाई करण्यात येईल विरोधी नेते ते विमा द्यायला त्या पीक कापणी जोपर्यंत होते तोपर्यंत विमा कसं देणार पीक आपनी प्रयोग पीक प्रयोगाची अट असल्यामुळे पंचनामा झाल्यावर एनडीआरएफ मधून लगेच मदत मिळणार एनडीआरएफ मधून लगेच मिळणार पण पीक विम्याची जी पद्धत आहे पीक कापणी प्रयोग केल्याशिवाय त्याला त्याच उत्पन्न ग्राय करता येणार पंधरा तीन महिना पीक कापणी झाल्यानंतर महिनाभराच्या आत महिनाभराच्या आत हो तीस दिवस तीस दिवस तीस दिवस सभापती